या. टोपी घाल. मामा, टोपी घाल. माणूस त्या सोबतच आहे.
टोपी घालायचं काम तो आहे.
पण मी शाल घातली ना मामा तुम्हाला.
फेरबदल झाला वाटतं मग आता थोडा.
आले का? ओके. ओके. आपल्याला जाऊ शकते का नाही? ओके. आपलं बॅनर.
ज्योतिबा फुलांचा, माता सावित्रीबाई फुलांचा जय भीम.
शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, संत रविदास महाराजांचा, संत रविदास महाराजांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. भुतकर दादा, तुम आगे बढ़ो, भारतीय दलित पॅन्थरचा, भारतीय दलित पॅन्थरचा.
हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
दलित पॅन्थरचे अध्यक्ष सन्माननीय आमचे मामा भुतकर, लक्ष्मण भुतकर तथा त्यांचे चिरंजीव ऋतिक भुतकर, आज त्यांचा पिता पुत्राचा योगायोग म्हणून आज आपण वाढदिवस छोटेखानी वाण्याचे साजरे करत आहोत. त्यांना यापुढील आयुष्य निरोगीदायी व धनधान्याने संपन्न व निरोगीदायी जावं अशी आपण तथागताला प्रार्थना करूया. सर्वांच्या वतीनं मी सुरेश सोनटक्के आणि माझ्या सोनटक्के परिवाराच्या वतीनं भुतकर मामाला व ऋतिकला शुभेच्छा देतो. त्यांना भावी आयुष्य निरोगीदायी जावं अशी आम्ही तथागताच्या चरणी प्रार्थना करतो, वंदन करतो. आयु, आरोग्य, धन, संपत्ती, विद्वत्ता, बुद्धिमत्ता, नीतिमत्ता, त्यांना सुख पेलण्याची, दुःख पेलण्याची शक्ती मिळो आणि येणाऱ्या सर्व अडीअडचणीला ते सामोरे जावं अशी मी तथागताच्या चरणी प्रार्थना करतो. बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय भीम.
Thank you, thank you. वृक्षारोपण चालू आहे विहारामध्ये. हे आहे इथं एन शिवांचे बुद्ध विहार.
हे लोटा घ्या ना माती आता.
हो.
घ्या ना माती, माती, माती घ्या.
या संध्याकाळी.
भैया.
पाणी घे, पाणी घे इकडे.
हे बाबू.
हा हा बस. अलीकडे, अलीकडे झाड, अलीकडे घ्या अलीकडे घ्या, अलीकडे घ्या. ते झाडावर टाक, बाजूला चाललं पाणी. झाडावर घ्या, झाडावर घ्या ना पाणी. बाजूला टाकून काय फायदा? अलीकडे, अलीकडे.
माती लोटाला
अरे लय खेटून ना घेऊ.
एक मिनिट, थोडं थोडं मागे.
हा, लिंबाचं
इकडे बघा.
झाड दिसतंय का? टाकलं. पाणी, पाणी टाक.
तिकडे लावलं का?
काही करत नाही हो तुम्ही, शांत बसा.
चलो.
हा, एकदा घोषणा द्या. 1, 2, 3, 4, start. Doctor Babasaheb आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय दलित पॅंथरचा
विजय असो. विजय असो. विजय असो.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्री रमाई भीमाई आणि आज आपल्या आंबेडकर नगरच्या नागरिकांच्या वतीने लक्ष्मणदादा भुतकर, भारतीय दलित पॅंथरचे राष्ट्रीय अध्यक्ष, त्याचप्रमाणे त्यांचे चिरंजीव ऋतिक भुतकर यांचा दोघांचा योगायोगाने आज वाढदिवस आणि त्या अनुषंगाने वाढदिवसाच्या निमित्तानं आज सकाळी बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून सकाळी 11 वाजता मिठाई वाटप करण्यात आली. त्याचप्रमाणे आज या धम्मदीप बुद्ध विहारामध्ये त्यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपणाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. या कार्यक्रमाला सर्व
वृक्षारोपण चालू
कार्यकर्ते, महिला उपस्थित आहेत आणि ह्या मोठ्या उत्सवामध्ये हा वाढदिवसाचा कार्यक्रम या ठिकाणी साजरा करण्यात येणार आहे.
विहारामध्ये
म्हणून आज लक्ष्मणदादा भुतकर यांना दीर्घायुष्य लाभण्यासाठी सर्वांनी तथागत गौतम बुद्ध आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे याचना करून त्यांच्या दीर्घायुष्याची कामना केली आहे. म्हणून हा वाढदिवस एक अविस्मरणीय असा होणार आहे, अशा प्रकारचं नियोजन या ठिकाणी करण्यात आलं आणि म्हणून त्यांचा वाढदिवस असा मोठ्या याच्यामध्ये छोट्या छोट्याखाली विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून फळ वाटप असो, तुमचं मिठाई वाटप आहे आणि वृक्षारोपण या अनुषंगाने हा कार्यक्रम या ठिकाणी पार पाडण्यात आलेला आहे.
विविध विविध कार्यक्रम.
तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारानं या जो पक्ष चालतो त्या पक्षाचं निष्ठेनं काम करणारे एक व्यक्तिमत्व म्हणजे लक्ष्मणदादा भुतकर हे आहेत. आतापर्यंत त्यांनी चळवळ ही भारतातील पॅंथर चळवळ जिवंत ठेवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून तळागाळातल्या समाजावर होणारे अन्याय अत्याचार त्यांनी निवारण्याचं काम आणि त्या ठिकाणी मदत करण्याचं काम लक्ष्मणदादा भुतकर यांनी केलेलं आहे. जवळजवळ 26 27 वर्षापासून ही चळवळ त्यांनी कुठल्याही राजकीय पक्षाच्या याच्या दबावाखाली न येता किंवा आश्रय न घेता त्यांनी स्वबळावरतीच ही चळवळ आज चालवत आहेत, नेटानं चालवत आहेत आणि खंबीराने चालवत आहेत. म्हणून त्यांचा हा वाढदिवस साजरा करत असताना या चळवळीचं एक महत्त्व या समाजापुढं आलं पाहिजे. म्हणून ते कुठल्याही कार्यक्रमामध्ये हिरिरीनं स्वतः भाग घेतात. कुठेही अन्याय अत्याचार असला तिथं ते धावून जातात आणि त्यांचं ते निवारण करतात. गायरान जमीन असो, अन्याय अत्याचार असो, कुठल्या समाजावर कुठं जातीवाद असो, अशा प्रकारे ते सर्व त्यांचा ध्येय निष्ठा एकनिष्ठ ठेवून समाजाचं ते कार्य करत असतात. म्हणून आज त्यांचा हा वाढदिवस साजरा करणं हे एक चांगली गोष्ट आहे आणि त्यांचा चळवळीमध्ये एक मोलाचं काम ते आज करत आहेत आणि त्या चळवळीच्या माध्यमातून सामाजिक काहीतरी देणं घेणं लागतं म्हणून आज ते चळवळ चालवत आहेत. आणि पॅंथर ही संघटना त्यांनी लढवून आतापर्यंत त्यांनी जिवंत ठेवलं आहे. आतापर्यंत भरपूर संघटना झाल्या, पण त्या
गायरान जमीन.
सामाजिक संघटनाच्या माध्यमातून लोक आजकाल कुठं कसं राजकारण करतात हे सगळं आपल्या जनतेला माहिती आहे. पण आजपर्यंत त्यांनी गायरान जमीन, भूमिहीनाच्या जमिनीचा प्रश्न असो, अन्याय अत्याचार पुतळ्याचा प्रश्न असो किंवा एखाद्या गावामध्ये कुठं अन्याय झाला, आपल्या समाजावर काही जातीवादी लोकांनी काही अन्याय अत्याचार केला तर तिथं ते हिरिरीनं भाग घेऊन या चळवळीच्या माध्यमातून त्या लोकांवर दहशत निर्माण करण्याचं काम दलित पॅंथरच्या माध्यमातून त्यांना आतापर्यंत केलं नाही आणि पुढे करत राहतील अशी अपेक्षा आहे आणि ते करत राहतील याच्याबद्दल काही वाद नाही. म्हणून त्यांच्या चळवळीचा हा भाग फार मोठा आहे, सांगण्यासारखा खूप मोठा आहे. पण जे काही जे आपलं सामाजिक आपल्याला देणं लागत आहे ते फेडण्यासाठी आज त्यांनी ही चळवळ उभी केलेली आहे. त्या चळवळीच्या माध्यमातून ते मोठ्या प्रमाणामध्ये असं सोबळ आपल्या समाजाला पाठबळ देत आहेत. म्हणून आज याचा त्यांचा यथोचित असा हा वाढदिवस आपण या ठिकाणी साजरा करत आहोत.
आज या मंगलप्रसंगी भुतकर दादा आणि त्यांचा चिरंजीव या दोघांचाही जन्मदिन आपण वृक्षारोपण करून साजरा केला. सध्या समाजाला आणि मानवजातीला महत्त्वाचा भाग म्हणजे हवा, शुद्ध हवा पाहिजे आणि शुद्ध हवेसाठी आपल्याला झाडाशिवाय पर्याय नाही. त्यामुळे आपण प्रत्येकाने वृक्षारोपण केलं पाहिजे आणि त्या झाडांचं, त्या वृक्षांचं आपण संगोपन केलं पाहिजे आणि या पृथ्वीला वाचवण्यासाठी आपल्याला वृक्षाशिवाय पर्याय नाही आहे. त्यामुळं आज भुतकर दादा आणि त्यांच्या परिवाराने आणि त्यांच्या मित्रपरिवाराने धम्मदीप बुद्ध विहार या ठिकाणी बोधिवृक्षाचं झाड आणि कडुलिंबाचं झाड हे लावून त्यांनी असीम पुण्य असं प्राप्त केलेलं आहे. त्यांना जन्मदिनाच्या खूप खूप मंगलकामना. साथ.